नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
एकशे साठ रुपये. कोण मला घेतो गावामध्ये आपले गो कोणते रुपये?
नाही नाही.
सत्तर ऐंशी रुपये पुढे नव्वद दोनशे रुपये देऊ का रे? दोनशे रुपये एस टी. एकशे एकावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये. बोलले का परवेज? अदनान ऐंशी माझे नाही.
एक्क्याऐंशी करा.
एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये. बोले देखो मेरे नहीं आगे नहीं मेरे ना तू बाद में बोलना. एकशे पंच्याऐंशी रुपये. किती का वक्कल आहे? एकोणसाठ पिशवी एकशे पंच्याऐंशी रुपये. एकशे नव्वद रुपये अदनान करा. पाच दहा पंधरा वीस एकशे पंचवीस परवेज करू का? एकशे पंचवीस परवेज पुढे करे. एकशे पंचवीस रुपये परत आ ना भाई आगे देख ना.
तीस करा. एकशे एकावन्न करा.
एकशे तीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
एकावन्न, बावन्न, एकसष्ट, पैसष्ट, एकाहत्तर,
किती पिशवी आहे?
चाळीस.
एकशे ऐंशी रुपये. काय करू रे? देऊ का रे? एकशे पंच्याऐंशी रुपये. हे देऊ का रे? एकशे पंच्याऐंशी रुपये जी मार्क करा. रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद पंच्याण्णव दोनशे रुपये. बोले हो किती गोळे?
सहा.
दोनशे अकरा. मांडवा बाजीरावला दोनशे अकरा. एकशे पासष्ट रुपये. देखरे अदनान
क्वालिटी.
कांदे ओतूर के लोकल सुपर. एकशे पासष्ट, एकशे पासष्ट. तुला बोला रामा कांदे कांदे भले परत बोला या.
करो तयार करो.
एकशे सत्तर पी आर सतरा रुपये रुपये सत्तर ऐंशी नव्वद रुपये पुढे दोनशे रुपये एस पी
दोन
रुपये पंचेचाळीस रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये.
पंचेचाळीस, साठ करा.
सत्तर करू का एकदा? हे सत्तर करू का एकदा? एकशे सत्तर डबल एस मार्क. चला पुढे. किती रुपये हे परवेश. एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये. एवढी पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस पन्नास रुपये. कोणी मालक? विशाल बारा नको रुपये आणतो थोडा आणतो थोडा. रुपये, साठ रुपये, पासष्ट सत्तर पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर ऐंशी रुपये. कांदे काय कांदे काय कांदे काय? एकशे ऐंशी रुपये डबल एस करा. एकशे एकावन्न रुपये, हे असे कांदे पण इकडे तू इकडे पुढे तू कांदे पोंगे रुपये पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव पक्के, दोनशे रुपये अमूलचे पक्के, दोनशे अकरा अमूलचे पक्के, दोनशे एकवीस रुपये अमूलचे पक्के, दोनशे पंचवीस रुपये घरी घरी.
ऐंशी, नव्वद,
एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, अदनान एडी वन नाईन्टी, पन्नास पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये.
एकाहत्तर,
बांधे बेटा हे कोणी मला कसं बारा एकशे साठ रुपये देऊ आपले नाही. एकशे पासष्ट रुपये एडी, वीस पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे पस्तीस रुपये देऊ द्या. एकशे पस्तीस रुपये कोणाला करू?
चौदा,
सत्तर रुपये मेरे नाही, तेरे भी नाही. एकशे एकाहत्तर रुपये देऊ का रे? एकशे बहात्तर रुपये हे देऊ का रे? एकशे पंच्याहत्तर रुपये गुप्त, तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये मेरे नाही. एकशे सत्तर, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये घ्या घ्या.
हो घ्या घ्या घ्या.
ही मार्क कर रे. आसिफचे पंचावन्न, आसिफचे साठ, आसिफचे सत्तर देऊ का आसिफला? एकशे सत्तर पुढे गेला अमोल. सत्तर, एकशे पंच्याहत्तर. हो घ्यायचे का नाही? पुढे घेते एकशे ऐंशी झाले यांचे. एकशे ऐंशी रुपये जी.